आज आपण बघणार आहे महाराष्ट्रामध्ये दिव्यांगांची संख्या किती आहे, प्रत्येक जिल्ह्यावाईज दिव्यांगांची संख्या किती आहे. नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्यावे आणि बाजूची बेल आयकॉन नक्की दाबावे, कारण की तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. चला तर मग आपण बघूया महाराष्ट्रामध्ये दिव्यांग व्यक्तीची संख्या किती आहे. इथे सर्व जिल्हे आलेले आहे. पहिल्याच याच्यावर साईडवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे बघू शकता विभागानुसार दिला आहे. कोकण विभाग मुंबई शहरमध्ये आहे 98,000 आहे. मुंबई उपनगरमध्ये 2,42,000 आहे. ठाणेमध्ये 2,51,000 आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग एकूण कोकण जिल्ह्यात आहे 7,89,085 दिव्यांग कोकण विभागमध्ये आहे. पुणे विभागमध्ये आहे 6,45,117 दिव्यांग आहे पुणे विभागमध्ये. पुणे विभागमध्ये पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर येतात. नाशिक विभागमध्ये आहे, याच्यात पण पाच जिल्हे येतात. 4,58,845 जण आहे. 4 जिल्हे येतात. त्या 4 जिल्ह्यामिळून पूर्ण दिव्यांग 2,88,086 दिव्यांग आहे. तुम्ही इथं औरंगाबादनुसार, बीडनुसार तपासू शकता आणि तुमचा जो जिल्हा असेल तो व्हिडिओ थांबून तुम्ही बघू शकता. आणि लातूर एक विभाग आहे, या विभागामध्ये तुम्ही बघू शकता 2,49,291 एवढे दिव्यांग आहे. अमरावती विभागमध्ये 5 जिल्हे आहे, त्या 5 जिल्ह्यामधून 2,96,226 दिव्यांग आहे. नागपूर विभागामध्ये 6 जिल्हे आहे, त्या 6 जिल्ह्यामध्ये तुम्ही बघू शकता 3,16,000 एवढे दिव्यांग आहे. तुम्ही का पूर्ण महाराष्ट्राची दिव्यांगाची संख्या बघितली तर तुम्ही इथं बघू शकता 29,63,392, म्हणजे दिव्यांगांची संख्या जवळपास 30 लाखाच्या घरापर्यंत पोहोचलेली आहे. आणि तुम्ही इथे तुम्हाला मी हे वेबसाईट देणार आहे, साईट देणार आहे डिस्क्रिप्शनमध्ये. तुम्ही तुमचा जिल्हा पाहून, जसा माझा जिल्हा आता अमरावती आहे तर मी अमरावती जिल्हा बघतो यामध्ये. हां, अमरावती जिल्हा यामध्ये तुम्ही बघू शकता अंध किती आहे, कर्णबधीर, मूकबधीर, अस्थिव्यंग, मतिमंद पूर्ण इथे दिलेले आहे. तुम्ही याच्यामधून पुढे अमरावती जिल्ह्यामध्ये 76,630 दिव्यांग आहे. याच्यात मूकबधीर, कर्णबधीर, अस्थिव्यंग किती आहे प्रत्येक जिल्ह्यानुसार कोणकोणती कॅटेगरीनुसार प्रत्येकाला इथे पूर्ण बायोडाटा म्हणजे पूर्ण दिव्यांगाची सर्व दिलेलं आहे. तुम्हाला पाहायचं असेल तुम्ही या साईडवर यायचं आणि पाहून घ्यायचं, आपला जो जिल्हा असेल तो त्यामध्ये पाहून घ्यायचा. धन्यवाद मित्रांनो.